मंठा तालुक्यातील देवठाणा उसवद येथे महायुतीचे भाजपचे उमेदवार बबनराव लोणीकर यांच्या प्रचारादरम्यान लोणीकरांचे पुत्र राहुल लोणीकर आले असता मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी त्यांना आरक्षणाबद्दल विचारणा केली असता मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकात बाचाबाची झाली. बबनराव लोणीकरांचे पुत्र राहुल आणि मनोज जरांगे पाटील या समर्थकांमध्ये बाचाबाची झाली. मंगळवारी मंठा तालुक्यातील देवठाणा उसवद येथे हा प्रकार घडला. राहुल लोणीकर ग्रामस्थांशी संवाद साधत असताना जरांगे पाटीलच्या समर्थकांनी आरक्षणाबाबत विचारणा केली. त्यावेळी राहुल लोणीकरांनी त्यांना स्टंटबाजी करू नका असे म्हणत धमकवण्याचा प्रयत्न केला. लोकशाही आहे, मराठा आरक्षणाबद्दल जो उमेदवार लिहून देईल त्यांना मतदान करा असे विधान केले. राहुल लोणीकर आणि जरांगे पाटील समर्थक यांच्या झालेल्या शाब्दिक चकमकीमुळे राहुल लोणीकर पुत्र गेल्यानंतर समर्थकांनी जरांगे समर्थकांना शिवीगाळ करून धमक्या दिल्या. काही काळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.